नमस्कार मित्रांनो, फायनली आपले जे यूट्यूबला आहेत ते 400 प्लस सबस्क्रायबर आहेत. आपले लवकरच 500 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. सर्वांचे मनापासून आभार, तुम्ही चांगला प्रतिसाद देताय, असाच लवकर प्रतिसाद द्या आणि आपले लवकरात लवकर 500 सबस्क्रायबर आपल्याला कंप्लीट करायचे. त्यामुळं आपला चॅनल जे आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब करायचं चॅनल एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. चांगला रिस्पॉन्स येतोय, असं चांगला असा शेवटपर्यंत प्रतिसाद द्या, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. चला मित्रांनो, भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला उद्या नक्कीच ब्लॉग बघायला भेटेल. त्या ब्लॉगमध्ये आपण काही विशेष धावणार आहे, त्यामुळं चॅनल जे आहे तो सबस्क्राईब करा. आपली इंस्टाला ही आयडी आहे, ती खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तिथे जाऊन तुम्ही आपल्या आयडीला फॉलो करायचं आहे, तिथे आपण पोस्ट आपल्या असतात. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट आणि नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपलं पात्र ब्लॉग चॅनल.
दशा ने भवित किया। ज्ञानवान धनवान।